आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या विजयाचे बॅनर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे झळकल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. श्रीगोंदा शहरातील हे दृश्य आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके व महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामध्ये मोठी चुरस आपल्याला दिसून आली. 13 मे रोजी मतदान झाले असून प्रत्यक्षात मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. मात्र निकाल लागण्यापूर्वीच श्रीगोंदा येथे निलेश लंके यांच्या विजयाचे बॅनर झळकले आहेत. सोशल मीडियावर यामध्ये याची मोठी चर्चा सुरू आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील या ठिकाणी श्रीगोंदा येथे हे दृश्य आपण पाहत आहोत. खासदार निलेश लंके यांच्या विजयाचे बॅनर या ठिकाणी झळकले आहेत. आजही ग्रामीण भागामध्ये कोण विजयी होणार याविषयी जोरदार चर्चा सर्वत्र सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. ऐकूया यावेळी निलेश लंके समर्थक काय म्हणाले ते.
मी निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा तालुका अध्यक्ष सुभान तांबोळी. आम्ही जे आता 13 मे रोजी जे इलेक्शन झालं आहे, लोकसभेचे इलेक्शन झालं आहे, त्याचे उमेदवार आमचे आघाडीचे उमेदवार निलेश लंके साहेब यांच्या हे भरघोस मताने श्रीगोंदा तालुक्यामधून निवडून येतील. हे निकाल लागण्याच्या आधीच आम्हाला खात्री आहे की ते निवडून येतील. कमीत कमी श्रीगोंदा तालुक्यामध्ये 30 ते 40 हजाराचं लीड भेटणार आहे त्यांना. आणि नगर लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान हे ते निलेश लंके साहेब निवडून येते आणि त्याचे ते खात्री असल्यामुळं आम्ही श्रीगोंदा शहरामध्ये तसेच श्रीगोंदा तालुक्यामधील विविध ठिकाणी त्यांना अभिनंदनस्पर बॅनर लावलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे निकालाची वाट न पाहता पुढील कामकाज चालू केले आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली दूधवाढ प्रश्नी, त्याचप्रमाणे कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी, कांद्याच्या किमती वाढवण्यासाठी येत्या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू करणार आहोत. आणि लंके साहेबांना अभिनंदनस्पर आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये बॅनर लावलेले आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.